जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक्सप्लोरिंग अनसीनच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललोय राजगड आणि तोरणा किल्ला फिरायला. तर आता आम्ही टोटल 14 जण आहोत, ते पुढे गेलेत, आम्ही जरा एक टेक घ्यायला मागं थांबलेलो. आणि आता तर आता वाजले एक 1:15 वाजलेत. तर आता इथून आम्ही गाडी सोडू, गाडीवाला पण आलाय, तर थोड्याच वेळात निघू. तर पुढे दाखवू नारळ वगैरे तुम्हाला. गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की.
तर मित्रांनो, आता आमचं नारळ वगैरे फोडून झालं, आता निघतोय आम्ही. सगळे मिळाले, सगळे भेटलेत, आता निघतोय. फोटो वगैरे काढतो जरा गाडीसमोर. फटाके वगैरे आणलेले सगळ्यांनी, फटाके वगैरे फोडलेत मस्तपैकी. यो गाईस, चलो एनर्जी फुल आहे. आता निघताना पण तिकडे जाऊन बघूया, कारण की दोन किल्ले दोन गड करायचे आहेत, तर अशीच एनर्जी पाहिजे. बट आता गाडी पण 17 सीटरची आहे आणि आम्ही 14 जण आहे, तर मस्तपैकी आरामात झोपून वगैरे जातो, जरा आराम करतो आणि मग भेटू. आता गाडीत थोडीफार काहीतरी एन्जॉयमेंट वगैरे करू, कारण की असं पण जाताना आता झोपता येणार नाही, कारण की थोडीफार क्युरियोसिटी असेल की कधी पोचतोय, कधी तिकडे परत राजगड वगैरेला फिरायला जातोय, तर झोपणार तर नाही कोण. तर बघू आता आतमध्ये तुम्हाला एन्जॉय वगैरे करताना परत मी कॅमेरा चालू करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, भारत माता की जय. मड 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 मरुवाला, मड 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 मरुवाला, पार्वतीपती कैलासवाला, शंकरा शरण आलो तुला निदर्शन दे रे मला, शंकरा शरण आलो तुला निदर्शन दे रे मला, शंकरा शरण आलो तुला निदर्शन दे रे मला.
Good morning मंडळी, आणि आपण पोचलोय राजगड. राजगडाच्या पायथ्याशी आहे. आता झोपलेलो बिपलेलो गाडीमध्ये, जरा सगळे फ्रेश होत आहेत. आणि आता थोड्याच वेळात इकडे काहीतरी नाश्ता वगैरे करू समोर. नाश्ता वगैरे करून नंतर डायरेक्ट मग वरती चालायला चालू करू, कारण की वरती राजगड पण मोठा आहे. सो एक्सप्लोअर करायला थोडा टाईम जाईल. सुवेळा माची, पद्मावती माची, असं खूप काही काही एक्सप्लोअर करायला मग तिथे टाईम पण जाईल. आता निघू थोड्या वेळात मस्त. मग वरती जाताना पण आता धुका आहे, धुक्यातून मस्त मजा येणार आहे. तर आपण शूट करतच जाऊ. तर भेटू असं रस्त्याने जाता आता रस्त्याची मजा एन्जॉय करताना.
किती जाते? तू काय करणार आहे? पजाल फ्लॅश मारायला लागेल.
तर मित्रांनो, आमचं आता खाऊन झालंय, तिथेच खाल्लं कांदा पोहे वगैरे, कांदा पोहे आणि नाश्ता, मग चहा, ते सगळं खाऊन घेतलं. आता गड पण धुकं थोडंफार जात आलंय. तर आता आम्ही चालू करू ट्रेकला. एक दोघं जण काहीतरी थोडंफार सामान आमचं बाकी होतं, कारण की वरतीच रेंज ट्रेक करायचा प्लॅन चालू आहे आमचा. तर मग मध्येच कुठेतरी रस्त्यात स्टे करू. टेंट वगैरे घेऊन आलो आहे, सगळं फुल म्हणजे तयारीमध्ये आलो आहे. तयारीमध्ये आलो आहे म्हणजे तयारी सगळी बाकी ठीक आहे, बट खायचं जे आहे ना त्यामध्ये थोडंफार सामान राहिलेलं, कारण की काल रात्री पण घाईघाईत निघालो, तर त्यामुळे थोडंफार सामान राहिलेलं, तर ते आता आणायला गेलेत. ओम आणि दोघंजण अजून आहेत, तर ते आता येतील. ते आल्यावरती नंतर मग निघू आम्ही वरती. मग वरती रस्त्याने जाताना आपल्याला बघूया कसं काय व्ह्यू वगैरे भेटतोय, कसं बघायला भेटतंय, ते आपण आपला कॅमेरा चालूच ठेवू. ठीक आहे, तर मग भेटू पुढे. तर मित्रांनो, आता आम्ही चालू केलं ट्रेक. जस्ट आत्ताच गेटच्या इकडून एंटर केलं आणि सगळे एनर्जीमध्ये आहेत फुल. आता वरती जातो रस्त्याने, बघूया काय आपल्याला कसं बघायला भेटतंय. आणि आम्हाला एक सोबत भेटलाय ग्रुप मेंबर,
ग्रुप मेंबर भेटला आम्हाला, गाईड आहे तो आमचा गाईड.
गाईड, आमचा गाईड. आम्ही असेच गाईड ठेवतो आमच्यासोबत, जे
उतरा चालत घे.
चला.
ऑफलाईन गुगल. <laughs> चल.
या.
किती तास चढ रे रे?
तासभर.
एक तासभर. हा, एक तासभरात वरती जाऊ.
एक तास.
तासभर म्हणजे 1.5 तास पकडा, कॉज दम नाही लागणार, पण थोडेफार आपल्याला सिनेमॅटिक्स वगैरे घ्यायचे आहेत, एन्जॉय करायचे, तर आपल्याला टाईम तर लागणारच.
याचे बच्चू सांग लेट केलेले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
तर मित्रांनो, आता आम्ही ऑलमोस्ट कव्हर अप केला आहे. इथे आलोय, ऑलमोस्ट झालंय. आता थोडाफार दम लागलाय ऊन आहे वरती, उन्हातून दमायला होतं, पण आम्ही I think मला वाटतं एक पाऊण तासात आलो वरती. थांबत थांबत जरा थोडं रेस्ट करत, कॉज काही जण नवीन पण आहेत, तर त्यामुळे थोडं थांबत थांबत आलो. बट आता पोचलो आहे. आता थोडं वरती रेस्ट करू, मग आपण पूर्ण एक्सप्लोअर करायला येऊ, त्यानंतर बघू स्टेजचा कसं काय ते. तर भेटू वरती.
मित्रांनो, हा पाली दरवाजा. आता आम्ही पाली दरवाजापर्यंत पोहोचलोय आणि पद्मावती माचीपर्यंत जाण्यासाठी हा प्रमुख मार्ग आहे. तर चला मग पुढे भेटू. तर मित्रांनो, पाली दरवाजातून आल्यावर असं दृश्य बघायला भेटतं. ते समोर तिकडे पद्मावती मंदिर आहे, तिकडे पद्मावती टेम्पल.
चल मित्रा, चल वरती, आम्हाला असं चल.
मित्रांनो सांगा जरा याला. अरे हात दे इकडे ये.
ए अरे
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर.
ए भाई, हात मिळव.
ए भाई, चावेल लगेच. राम राम डायरेक्ट.
बंदर बंदर से हात मिला रहा है.
आईच्या गावात संपला आता.
हे आमच्या दुनियेतले बंदर आणि हे राजगडावरचे बंदर.
त्यांच्या काय ऐकत नाही भाई.
हा, असं हे करताना काढ ना, असं हात ठेवतो, इकडे बघतो. कुठे बघू, इकडे बघू, तिकडे लेफ्ट राईट.
तर मित्रांनो, आता आपण राणीवसा तलावाच्या इथे आलो. अर्धे गेलेत पुढे, दमलेत सगळे लोक, तर इथे रेस्टसाठी थोडे थांबलेत आणि आम्ही पण जस्ट आता थोडेफार थांबू तिथे, काहीतरी खाऊ पिऊ आणि मग पुढे पुढे काय पुढे एक मिनटं दाखवतो. व्ह्यू आहे पद्मावती माची, सुवेळा माची, बाले किल्ला, संजीवनी माची आणि पाली दरवाजा. पाली दरवाजा आपण करून आलो. इकडे पद्मावती माचीला आता जायचं आहे आपल्याला या साईडला आणि मग इकडून येऊन परत सुवेळा माचीसाठी. तर भेटू आता तिकडे आपण पद्मावती माचीच्या इकडे. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय पद्मावती मंदिर.
स्वामींना लावू शकतो तर.
तर हे लोक गेलेत पुढे, आम्ही थोडा शूट घेत होतो, शूट करत होतो, त्यामुळे थोडं पाठून पाठून हळूहळू चाललेलो. तर आता पोचलो आम्ही. आता दर्शन वगैरे करतो, मग पुढे पुढे काय आहे रे, सुवेळा माची I think so. तर तिकडे जातो, भेटू तिकडे. मग तिकडे नाही, इथे आता बघूया कसं काय. आधी यांना भेटतो, मग आतमध्ये मंदिरात जातो. हे लोक कुठे आहेत रे? तर मित्रांनो, हे आपलं पद्मावती देवीचं मंदिर आहे आणि याच्यामध्ये तुम्ही आराम वगैरे, म्हणजे समजा तुम्ही थकला असाल, इथे मस्त सावलीमध्ये थंड वाटतं आतमध्ये बसून. आम्ही आता थोडा वेळ रेस्ट केली, आता आम्ही निघतो इथून. आणि याच्या बाजूलाच पिण्यासाठी पाणी पण आहे, बट थोडी गाळ आहे पाण्यामध्ये, तर थोडं गाळून वगैरे किंवा गरम करून पिलात तर चांगलं आहे पिण्याचे पाणी.
आणि आम्ही आता इथून इथे खालीच पद्मावती तलाव आहे. एक मिनिट, हे आपलं पद्मावती तलाव आणि इथून हा दिसणारा दृश्य. तर मित्रांनो आता आम्ही आलोय चोर दरवाजाच्या इथे. सॉरी, तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यातून दाखवतो. आणि हा चोर दरवाजाच्या इथून जो खालती दिसणारा व्ह्यू आहे तो व्ह्यू बघा. आणि इथे समोरच हा दिसतोय तुम्हाला, इकडे समोरच तोरणा किल्ला आहे, तोरणा किल्ला.
थांबा थांबा, आज थांबायचं काय तुझं?
आणि इथे खाली आहे चोर दरवाजा.
दादा इथे ना, हा तेच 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 बोललेले.
इथून पण पायवाट आहे आणि इथून डायरेक्ट तिथे गावात I think जाते ही पायवाट. नाही सॉरी, हे बघा इकडून इकडून येत आहेत, इकडून मावळे येत आहेत आणि ही वाट मला वाटतं इकडे पुढे ह्या गावात जाते. आता आम्ही इथून निघतोय.
तरी पण बहुतेक जणांना खाल्ले आम्ही बोललो टॉमी तुला.
तर आता आम्ही इकडून निघतोय चोर दरवाजाच्या इथून आणि बाकी सगळे वरतीच आहेत. वरती तुम्हाला बोललो मगाशी त्या मंदिराच्या इथून आम्ही वरती जातोय म्हणून, तलावाच्या इथून वगैरे. पण थोडी भूक वगैरे लागलेली, दुपारचे 1:30-2 वाजलेले. तर मग थोडंफार नाश्ता वगैरे केला, असंच इथे मॅगी वगैरे बनवली, मॅगी खाल्ली. आणि आता इथे खालती आलो, ते लोक वरती चोर दरवाजा बघायला आणि ते लोक वरती पॅकअप करतायत.
चोर दरवाजा बघायला.
ते मॅगी वगैरे सगळं ते साहित्य बाहेर काढलेले ते पॅक करतायत. आता आम्ही इथून निघतोय पुढे.
दादा इथे
तर सुवेळा माची ना, सुवेळा माची.
वेळ माहिती का नाही, ती लास्टला जायचं ना.
अच्छा, मग आता कुठे?
आता बाले किल्ला.
अच्छा, बाले किल्ला. त्याच्यानंतर पुढे बघू आपण. आले हे लोक पण खात खात आले. एवढी मॅगी खाऊन पण पोट नाही भरलंय.
हा बघ.
हे बघा. ठीक आहे.
मित्रांनो, आता मी इकडून खालून बोललो ना तुम्हाला बालेकिल्ला, हा वरती बालेकिल्ला काय?
बालेकिल्ल्याच्या दिशेने आलो. हा,
हां, वरती बालेकिल्ल्याच्या ते बालेकिल्ल्याला चाललो आहे आणि नंतर मग इकडून सुवेळा माची वगैरे तिकडे जाऊ.
सुवर्णमाचीला जायला टाइम पुरेल का आपल्याला? संजीवनीला जाऊन टेंट लावायचे.
अच्छा, नाही तरी पण जायचं तिकडे, तिकडे तर जायचंच आहे. मग सुवेळा माचीवरून नंतर संजीवनी माचीला जाऊन टेंट मेंट लावून बघू आता कसं टाईम वगैरे मॅनेजमेंट कसं होतं आहे ते आता.
तिकडेच टेंट लावूया.
हां, तसं पण चालेल. ठीक आहे, चला वरती बालेकिल्ल्याला वरती भेटूया आता, कारण की रस्ता पण खूप रिस्की आहे, त्यामुळे कॅमेरा पकडायला जमत नाही. तर भेटू वरती. तर मित्रांनो, एवढा स्ट्रगल करून आम्ही शेवटी दरवाजाच्या इकडे पोचलोय. एक्सप्लोर वगैरे करून आतमध्ये पुन्हा हे एवढं सगळं खाली उतरून तिकडे जायचं आहे सुवेळा माची, आणि मग इकडून पुन्हा मागे. तर आणि हे दादा आपल्यासोबत आहेत, <laughs> बघतायत हे लोक कसे फोटो काढतायत. तर आता भेटू आतमध्ये. मित्रांनो, आता बालेकिल्ल्याला जाऊन आलो, आता खाली उतरलोय. आता सुवेळा माची ना, हां सॉरी, सुवेळा माचीच्या इकडेच चाललोय. तर भेटू आता तिकडे पुढे. पुढे नाही, मी तुम्हाला ह्या सरफेसवरती गेल्यावरती परत एकदा कॅमेरा चालू करतो. तुम्हाला बोललो ह्या फ्लॅट सरफेसवर आल्यावर तुम्हाला परत एकदा मी भेटेन, म्हणजे मी नाही भेटत आहे पण मी तुम्हाला असं दाखवेन कॅमेरा अँगलने. तर आपण मगाशी कुठून आलो, तिकडून आलो I think, तिथून आलो, तिथून असा येऊन असं आलो खाली, आणि इथूनच आता आम्ही चाललो आहे सुवेळा माचीकडे.
हे गणपती फोटो.
आणि अर्धे लोक गेलेत पुढे, आपण पण जाऊया पुढे पुढे, कारण की लेट होत आहे. काय माहिती आम्हाला किती वाजता आहे टेंट, परत जेवण पण बनवायचं आहे. तर आता डायरेक्ट पुढे त्या सुवेळा माचीवर भेटू. तर मित्रांनो, आम्ही आता इथे वरती इथे बालेकिल्ला इथून वरती आलो आणि आता इथून परत रिटर्न चाललोय. आम्हाला जायचं होतं इकडे सुवेळा माचीला, बट वाजलेत खूप आणि परत अजून ती संजीवनी माची करून परत पुढे टेंट लावायला जायचं. तर मग इकडे पुढे नाही जात. आता हा व्ह्यू आपण इकडूनच घेऊ, नेक्स्ट टाइम परत कधी आलो तर करू तिकडे, बट यावेळेला आता इकडूनच बघून चाललो.
आता काळो थांब, उचलतो मी. मित्रांनो, काळोख होत चाललंय आणि अजून आम्ही संजीवनी माचीवर पोहोचलो नाही आणि आम्हाला संजीवनी माचीच्या खाली करायचं होतं कॅम्प. बट आता बघू, आता जिथे भेटेल तिथं I think करावं लागणार कॅम्प, because रात्र होत चाललंय, काळोख होत चाललंय आणि आमच्याकडं हे पण नाहीत, बॅटरी वगैरे, लाईट्स वगैरे काय नाहीत. आम्ही जेव्हा आग पेटवू तेव्हा लाईट भेटेल. हा जागा दिसते मला कॅम्प करण्यासारखी. ठीक आहे, भेटू मग पुढे.
तर मित्रांनो, आता आम्ही इकडेच
एवढे लागणार नंतर आईला का
संजीवनी माचीच्या इथेच पोचलोय आणि टेंट वगैरे लावलेत एक आणि
आणि हे ठेवायची कुठे असेल? अरे पाणी कुठे कशा बनवायचं कशात, पियाचं काय?
दोन इथे दुसरा टेंट आहे.
सकाळी भरलेलं पाणी आहे, बाटल्या सगळ्या खाली आहेत.
ए 14 आहे ते कोण 13 वाला?
आणि आता मॅगी बनवतोय थोडी नाश्त्याला, भूक लागलेली तर मॅगी खातोय.
ए चेतन
मॅगी खाऊन नंतर परत इकडे अजून खिचडी वगैरे बनवत आहे.
हे बरं नाही वाटत तुला? अरे जाऊ दे ना, तो धुवेल, तो घरी जाऊन धुवेल.
खिचडी खाऊन नंतर मग परत उद्या सकाळी 4 वाजता निघायचं आहे तिकडे तोरणाला.
अरे असं
तर मग आता हे खाऊन घेतो, खाऊन नंतर बघूया.
चाटून बिटून साहेब
प्लेट्स घेऊन नाही आले,
मग ते तसं
तिकडे भेटले आहे का ते रायगडावरती कोणतरी आहेत इकडचे, त्या मंदिराच्या इथे आम्ही गेलेलो नाही का, त्या मंदिराच्या इकडे एक भेटले दादा, त्यांनी आम्हाला प्लेट्स दिल्यात आणि त्या आता यूज करतोय.
आम्ही तर भाई 4 जण ऍडजस्ट झाले भाई. हा तीनच घ्यायचं नाही, 3 ठेव चल. मग आता हे ठेव इथे, ठेव, लांब नको ठेव, तो उडून जाईल.
ए ठेव रे आतमध्ये.
तर हे खाऊन पिऊन नंतर परत पुन्हा आपण भेटू, तोपर्यंत मी पण खाऊन घेतो. Bye bye.
तो किटाणू काढ.
तोंडावर मार ना, तोंडावर मार ना फ्लॅश.
ये इथं.
ए फ्लॅश तोंडावर मार.
अरे अरे रोहित
प्रत्येक
टोप मध्ये मी घेतो रे.
चप्पल घाल ना बाबा,
का लापाच दे टोप मध्ये बोललास टोप मध्ये मी घेतो रे.
बिना चपलीच बसलेत रे. ए याला सांग
सांग ना मग.
इकडे ये.
हे अरे बाबा गरम बिरम लागतं की नाही?
आता
वजन कवळ घे. नाही गरम.
चौघाने कावा रे एकामध्ये.
अरे हे दोघं झाले त्यांच्यामध्ये बसा.
आम्ही चौघा जण खाताव. आम्ही हे बघ चौघा जण.
तर मित्रांनो, आता रात्रीचे 11:15 वाजलेत.
अरे वरती झाकण प्लास्टिक
तर आमचं जेवण वगैरे करून झालंय.
खाली आहे ना.
बघा, सहा जण झोपली पण. आम्ही जरा नेचरचा जरा असं काय बोलतात तरी, काय बोलतात रे, नेचरचा आस्वाद.
आस्वाद घेतो. नेचरच्या आस्वादासोबत आम्ही पण आस्वाद बनवून खातोय.
हे बघा, जरा आम्ही जरा काहीतरी बनवायची रेसिपी नवीन नवीन ट्राय करतोय. वेट वेट, दाखवतो कसं दाखव.
असं असं बरोबर आहे.
एवढे जण जागे आहोत. हा तर बघा, हा एक झोप घेऊन उठलाय. तर आता काय बनवतोय रे?
आतमध्ये आतमध्ये काहीतरी आहे.
काय कोणती रेसिपी सांगा काहीतरी.
तुम्ही आणले साईबाबा खिचडी.
काहीतरी आहे आतमध्ये या.
मॅगीचा टोप प्लस त्याच्यात भात
तो
आणि अजून काय?
अरे व्हिडिओ चालू कुठे आहे?
चालू आहे, चालू आहे.
नाही नाही, पहिला मॅगीचा टोप, त्यानंतर खिचडी, हे आता परत साधा भात,
हा. साधा भात आणि त्याला नंतरला फोडणी देणार.
फोडणीचा भात.
मग फोडणीचा भात
फोडणीचा भाई तो पण मूड कॅन्सल झाला तर पाहिजे, हात खाणार आम्ही हात टाकून गरमच्या गरम.
म्हणजे एकदम ही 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 रेसिपी फक्त सह्याद्रीवर बनवली जाते.
आणि हे सह्याद्रीच्या माणसांनाच माहिती.
हा. <laughs>
हे बोलले का?
झोपलेली माणसं दाखवू का तुम्हाला?
अर्धा अर्धा.
हे दे अर्धा इकडे.
हा प्रज्योत भाई, याचा पहिला आणि I think so लास्टचा ट्रेक असेल.
याला फिरव ना जरा. फिरव याला, याला फिरव ना.
त्याची लय उदास झाले.
याला फिरव, याला फक्त फिरव जरा. म्हणजे ते राग सुटला. हा. आणि आता हा झाली झाली.
त्याला पण आम्ही काय बोललो ना, त्याला बोललो झोप तू. आणि इकडे इकडे एक तो चेतन, तो पण जरा त्याला आजारासारखं थंडी वाटायला लागली म्हणून तो पण जाऊन झोपला.
हे भाई आरामात तुम्ही असा पण चुकतो.
आम्ही आहोत, बघू. आमचा प्लॅन आहे की सकाळपर्यंत जागा राहायचं आणि 4, 4:15
काय?
किती वाजता रे, जेव्हा पण असं दिसायला लागेल ना डोळ्यांनी रस्ता,
4, 4:30, 5, 5,
पडले पडले
हा
5, 5:30.
भाई, पकड ना जरा त्याला, याला घुसवतो आतमध्ये.
5, 5:30 पर्यंत रेंज ट्रेकिंग चालू करायची तोरण्यासाठी.
बघ सोड.
तर तोरणा दिसणार नाही ना आता इथून? नाही दिसणार,
बघ त्याला, बघ बसली बरोबर.
हे आता कसं दिसणार? मी दाखवलंय रे.
दाखवलंय ना. ठीक आहे, तर मग काय कंटेंट भेटला तर परत शूट करतो.
ठीक आहे, जो बोललो तो सगळा मागे घ्या रिटर्न त्याच्याबद्दल.
तोपर्यंत चार्जिंग नाही संपवत, उद्या पाहिजे.